नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या दहा बातम्यांवर. पुण्यातील कोथरूड पोलीस ठाण्यात तीन दलित मुलींचा शारीरिक आणि मानसिक छळ झाल्याचा धक्कादायक आरोप करण्यात आला होता. या घटनेनंतर सध्या पुण्यातील राजकीय वातावरण प्रचंड तापले आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यासाठी रविवारी रात्री साडेतीन वाजेपर्यंत सुजात आंबेडकर, अंजली आंबेडकर, रोहित पवार आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते पुणे पोलीस आयुक्तालयात ठाण मांडून होते. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करावा यासाठी सगळ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली, परंतु पुणे पोलिसांनी रात्री साडेतीन वाजता या मुलींना अवघ्या चार ओळींचे पत्र देत गुन्हा दाखल करण्यास असमर्थता दर्शवली. मुलींनी जी ॲट्रॉसिटीची तक्रार दाखल केली आहे त्यामध्ये कोणतेही तथ्य आढळलेले नाही, त्यामुळे या प्रकरणात गुन्हा दाखल करता येणार नाही असं पोलिसांनी दिलेल्या पत्रात म्हटलं आहे. पहाटे साडेतीन वाजेपर्यंत हे सगळे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करत होते, तरीही पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा नोंदवून घेण्यास नकार दिला. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर हे चांगलेच संतापले. त्यांनी पोलीस अधिकाऱ्याला फोन लावून याबद्दल जाब विचारला. पुणे पोलीस आयुक्तालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना अजूनही ॲट्रॉसिटी कायद्याचे महत्त्व, पीडित महिलांचा त्रास समजत नाहीये. गेल्या पंधरा तासांपासून पीडित तरुणी पोलीस आयुक्तालयात एफ आय आर नोंदवावी म्हणून लढत आहेत, तरी सुद्धा पोलीस प्रशासन गुन्हा नोंदवायला तयार नाही. सर्वोच्च न्यायालयाचे स्पष्ट आदेश असताना पुणे पोलीस आरोपींना पाठीशी का घालतंय? आंदोलनकर्त्यांनी प्रश्न विचारल्यावर पळ काढणे हे पुणे पोलिसांचे अपयश आहे, असे प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे. मला असं वाटतं की मुंबई महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी उत्तर प्रदेश, बिहार आणि हिंदी भाषिक लोकांचे मोठे योगदान राहिले आहे. मग तुम्ही आम्हाला कशाच्या आधारावर मारहाण करता, असा सवाल निशिकांत दुबे यांनी केला होता. यावर शिवसेना खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं, तुम्ही एखाद्या व्यक्तीला फार महत्त्व देत आहात जो महाराष्ट्राच्या विरोधात मराठी माणसांच्या विरुद्ध बोलत आहे आणि त्या बोलण्याला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एक प्रकारे त्यांचं समर्थन करत आहेत. आपण सर्वांनी दिल्लीतील लोकांनी या प्रवृत्तीला खतपाणी घालू नये. हा महाराष्ट्राच्या आणि मराठी अस्मितेचा विषय आहे. असे अनेक दुबे आले आणि गेले, असे संजय राऊत म्हणाले. आज मुंबईमध्ये भाजपकडून विविध सेलच्या बैठकीचे आयोजन करण्यात आलं आहे. दादरमधील वसंत स्मृतीमध्ये ही बैठक होणार आहे. ही बैठक मुंबई भाजपचे अध्यक्ष आणि मंत्री आशिष शेलार यांनी बोलावली आहे. या बैठकीसाठी मुंबईचे आमदार, प्रमुख नेते आणि विविध सेलचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या बैठकीमध्ये मुंबईमधील मराठी, हिंदी भाषिक तसेच गुजराती मते वळवण्यासाठी काय करता येईल याबाबत विचार केला जाणार आहे. दरम्यान दोन ठाकरे बंधू मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी एकत्र आल्यास मुंबईच्या प्रत्येक वॉर्डमध्ये काय चित्र असेल याचा सुद्धा आढावा घेणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे.
न्यायालयाच्या निर्देशानुसार कबूतरखाने मुंबई शहरात बंद करण्यात आलेले आहेत. मात्र याला काही लोकांकडून विरोध केला जातोय. मुंबईत कबूतरखाने सुरू राहावेत यासाठी रॅली देखील काढली जाते. कबूतरखाने कसे धोकादायक आहे हे आता मनसेच्या वतीने सांगण्यात आलंय, असं मनसेचे नेते संदीप देशपांडे म्हणाले. निसर्गाचे चक्र बिघडवण्याचा अधिकार कोणालाही नाही, सांस्कृतिक दहशतवाद करणे योग्य नाही, असा सल्ला मनसेच्या वतीने देण्यात आलेला आहे. न्यायालयाने विचारपूर्वक निर्णय दिलेला आहे, त्यामुळे त्याचं पालन सुज्ञ नागरिकांनी केलं पाहिजे, असंही मनसेच्या वतीने सांगण्यात आलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठाची हत्तीण महादेवी परत मिळवण्यासाठी सध्या आंदोलन सुरू आहे. नांदेडीकरांच्या भावना लक्षात घेऊन वनतारा प्रशासनाने कोल्हापूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयात नांदेडी मठाच्या मठाधिपतींशी चर्चा केली. महादेवी हत्तीला गुजरातमधील वनसारात स्थलांतरित करण्याला स्थानिकांनी विरोध केला होता. हत्तीला घेऊन जात असताना जमावाने पोलिसांवर दगडफेक केली. या घटनेत पोलिसांच्या गाड्यांची तोडफोड झाली. या प्रकरणी सुमारे एकशे चाळीस जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या सर्व एकशे चाळीस जणांच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. बीडमध्ये शाळकरी मुलगी मैत्रिणीसोबत शाळेत जात असताना शुभम बोरखेडे, मधुकर केमकर आणि एका अनोळखी मुलांनी शाळकरी मुलीला बळजबरी उचलून वाहनात बसवलं. काही अंतरावर नेत तिचा विनयभंग करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. यातील दोघांनी पीडित मुलीला पाईपने मारहाण केली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून अल्पवयीन मुलीच्या तक्रारीवरून नेकनूर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत असून आरोपींचा शोध घेतला जात आहे. भारत आणि इंग्लंडमध्ये सुरू असलेला पाचवा कसोटी सामना एका निर्णायक वळणावर आहे. ओव्हल कसोटीचा निकाल टीम इंडियासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण इंग्लंडकडे हा कसोटी सामना जिंकून मालिका विजय मिळवण्याची संधी आहे. दुसऱ्या बाजूला इंग्लंडला विजयापासून रोखून मालिकेत बरोबरी साधण्याची टीम इंडियाकडे संधी आहे. त्यामुळे इंग्लंडपेक्षा भारतासाठी या सामन्याचा निकाल जास्त महत्त्वाचा आहे. आज कसोटीचा शेवटचा दिवस आहे. भारताला विजयासाठी तीन विकेटची तर इंग्लंडला जिंकण्यासाठी पस्तीस धावांची गरज आहे. आज जी टीम सर्वोत्तम प्रदर्शन करेल तीच विजयाची ठरेल. गणेश उत्सवाला आता काही दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे गणेश भक्तांनी या उत्सवाच्या तयारीला सुरुवात केली आहे. सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थी आहे. या दिवशी गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. आता मुंबईतील परळच्या गणपती कार्यशाळेतून गणेश मूर्ती आपापल्या मंडळांकडे जाण्यास सुरुवात झाली आहे. मुंबईतील प्रसिद्ध असणाऱ्या काळा चौकीच्या महागणपतीचा काल आगमन सोहळा रंगला होता. उत्सवाचं औचित्य, श्रद्धेचा आविष्कार आणि आनंदाचे ते रूप म्हणजे काळा चौकीच्या महागणपतीचं आगमन. हे दृश्य पाहण्यासाठी असंख्य गणेश भक्तांनी एकत्र येत बाप्पाचं भव्य स्वागत केलं. पारंपरिक नृत्यांनी आणि भक्तिमय जयघोषांनी संपूर्ण परिसर गणेशमय झाला होता.
कानबाई हा खानदेश प्रांतातील एक महत्त्वाचा उत्सव आहे. हा उत्सव श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी नंतरच्या पहिल्या रविवारी साजरा केला जातो. कानबाई म्हणजे श्रीमती राधिका किंवा कान्हाची प्रिय सखी, तर रानबाई म्हणजे रुक्मिणी किंवा चंद्रावली असे मानले जाते. कानबाई उत्सवामध्ये कानबाई आणि रानबाईच्या मूर्तीची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य दाखवला जातो. हा उत्सव खानदेशातील अनेक कुटुंबाची कुलदेवता आहे. या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे माणूस कितीही कामात अडकलेला असला तरी कानबाईच्या रोटसाठी तो गावात येतोच. गावाला या तीन दिवसात जत्रेचे स्वरूप आलेले असते. यामुळे सगळ्यांचा उत्साह ओसंडून वाहत असतो. कानबाई उत्सवाला खानदेशात खूप महत्त्व आहे आणि तो मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. वाजत गाजत मिरवणूक काढून कानबाईचं विसर्जन केलं जातंय. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.